नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या माझ्याकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता नवरात्री चालू झालेली आहे आणि नवर नवरात्रीमध्ये कुलदेवी जी आपली कुलदेवी आहे तर ती कुलदेवीचा कुलाचार कुलदेवीचा कुलाचार म्हणजेच नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना असो किंवा नसो, पण नवरात्रीमध्ये नवदेवीची आपण अवश्य ओटी भरावी. आता ओटी भरणे म्हणजे काय? आता खणा नारळाने खणा नारळाने देवीची ओटी भरणे हा देवीच्या दर्शनाच्या वेळी एक करावाचा एक प्रमुख उपचार आहे. याबद्दल या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देणार आहे. देवीची ओटी भरण्याचे महत्त्व काय आहे आणि देवीची ओटी भरण्याची जी योग्य पद्धत आहे, योग्य पद्धत ती काय आहे. देवीच्या ओटी भरण्यामध्ये जेव्हा आपण देवीची ओटी भरतो त्या देवीच्या ओटी भरताना देवीच्या ओटी भरण्यामध्ये कोणती साडी वापरावी, कोणत्या रंगाची वापरावी, देवीची ओटी भरण्याच्या साहित्यामध्ये कोणतं कोणतं साहित्य असावं ही सविस्तर माहिती देणार आहे. भले लोकांनी हजारो व्हिडिओ टाकले असतील, पण शास्त्रशुद्ध पद्धतीनं कुलदेवीचा हा कुलाचार आहे तो आपण आपल्या पद्धतीनं आणि शास्त्रशुद्ध पद्धतीनं कसा करावा ही सविस्तर माहिती देणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ प्रत्यक्षात ओटी भरताना मी तुम्हाला दाखवणार आहे, पण ही फक्त देवीचे फोटो टाकून मी तुमच्यासोबत ही माझा आवाज टाकून देवीची ओटी कशी भरावी ही माहिती देत आहे. चला तर मग सुरुवात करूया. जेव्हा आपण खणा नारळाने देवीची ओटी भरतो तर हा जो आहे तर हा देवीच्या दर्शनाच्या वेळी एक करायचा एक प्रमुख उपचार आहे आणि हा उपचार आहे तर हा शास्त्र समजून आणि भावपूर्ण केला जातो, तर त्याचा आध्यात्मिक लाभ जो आहे तो अधिक प्रमाणामध्ये भाविकाला होत असतो. आता माहिती जी आहे तर ही माहिती आपण देवीची ओटी योग्यकरिता भरून आणि जे पूजक आहेत, जे पूजणारे आहेत देवीला, तर पूजकाने देवीची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून ती देवीची ओटी कशी भरावी, तर देवीची ओटी भरण्याचे महत्त्व सर्वात पहिले आपण जाणून घेऊया. देवी पूजनाची जी सांगता आहे ती देवीची ओटी भरून खण आणि साडी ती अर्पण करून करणे म्हणजे देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे वा कल्याणाचे कार्य करण्यासाठी आपण सगुणात येण्यास आव्हान करणे होय. देवीला खण आणि साडी अर्पण करताना देवीला प्रत्यक्ष कार्य करण्याची प्रार्थना केल्याने त्या आधी केलेल्या पंचोपचार विधीतून जे कार्यरत असते ते कार्यरत झालेल्या देवीच्या निर्गुण तत्वाला साडी आणि खण यांच्या रूपाने असा मूर्त सगुण रूपामध्ये साकार होण्यास सहाय्य होत असते. म्हणून देवीची वटी भरण्याची जी जी योग्य पद्धत आहे ती सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. आता देवीला अर्पण करायची जी साडी आहे ती ती सुती किंवा रेशीमच असायला पाहिजे. सुती किंवा रेशीम ही लक्षात ठेवा. आता कारण देवतेकडून जेव्हा देवतेकडून आपल्याला येणाऱ्या ज्या सात्विक लहरी असतात त्या लहरी ग्रहण करण्याची जी शक्ती आहे ती ती शक्ती ती जी क्षमता आहे ती धाग्यामध्ये आणि त्या धाग्याच्या तुलनेमध्ये त्या धाग्यामध्ये ती जास्तीत जास्ती अधिक असते. आणि एका ताटामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये एक साडी ठेवायची आहे. साडी ठेवून त्याच्यावर एक खण किंवा खण ठेवायचा आहे, एक नारळ ठेवायचा आहे. हे साहित्य आहे वटी भरण्याचं. एक ताट घ्यायचं, ताटामध्ये साडी ठेवायची, त्याच्यावर खण ठेवायचा आहे, त्याच्यावर थोडे तांदूळ ठेवायचे आहे आणि जी नारळाची शेंडी आहे ती देवीच्या दिशेनं आपल्याला ठेवायची आहे. नंतर ताटातील या सर्व वस्तू आहेत त्या हाताच्या वंजळीमध्ये घेत घ्यायच्या आहेत आणि स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीनं आपण देवीच्या समोर आपल्याला बसायचं किंवा किंवा उभं राहायचं आहे. आणि हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून आपल्या छातीच्या जवळ घ्या घ्यायचं आहे. आता देवीकडून चैतन्य मिळावे, देवीकडून कडून आपल्याला आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला आपल्याला मनापासून प्रार्थना करायची आहे. यामुळे देवी तत्व जे आहे ते जागृत होण्यामध्ये एक जास्तीत जास्त सहाय्य होत असते. आता देवीचे जे वटीचे साहित्य आहे, आता देवीची आपल्याला वटी भरायची आहे, त्या ताटामध्ये आपल्याला साहित्य काय काय असायला पाहिजे आणि ते साहित्य जे आहे ते वटी भरण्याचं सामान खण, साडी आणि खण, नारळ आणि वटीचं साहित्य आणि फळनारळ. आणि हे जे दे वटीचं साहित्य आहे ते आपल्याला काय करायचं, ते देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर वटीच्या साहित्यावर आपल्याला हा दोन्ही हाताने आपल्याला तांदूळ वाहायचे आहे. देवीला अर्पण करून झाल्यावर त्या वटीच्या वटीच्या सामानावर आणि देवीला अर्पण केलेली जी साडी आहे तर ती शक्य असल्यास म्हणजे परिधान आपण केली तर खूपच चांगलं. जी देवीला आपण साडी अर्पण करतो, आता आपल्या घरामध्ये नवरात्र आहे, नवरात्रीमध्ये आपण देवीला साडी अर्पण करतो, खणा नारळाची वटी भरतो, तेव्हा जी देवीला आपण साडी अर्पण केलेली आहे का ती शक्य असल्यास आपण स्वतःच ती साडी परिधान करायला पाहिजे. तसे जर केले आपण तर ते आपल्या आरोग्यासाठी आणि देवीचे जे शक्तित्व आहे त्या धाग्यानुसार आपल्यामध्ये येत असते. तसेच आपण नारळातील जे खोबरं आहे, आता नारळ आहे, खणा नारळाची आपण देवीला साडी चोळी आणि खणा खण खणा नारळाची वटी भरतो, तेव्हा जे नारळ आहे ते नारळ आहे ते नारळातले जे खोबरे आहे, प्रसाद आहे, तो प्रसाद म्हणून घरामध्ये सर्वांनी ग्रहण करायचा आहे. आता देवीची वटी जी आहे तर देवीची वटी भरताना जे होणारी जे म्हणजे सूक्ष्म म्हणजे देवीची जी प्रक्रिया आहे त्यामुळे जे होणारे जे लाभ आहेत ते खूप लाभ म्हणजे नारळाच्या शेंडीकडे देवीचे जे तत्व आहे ते आकृष्ट होत असते. ते तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होत असते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या ज्या लहरीमुळे जीवाच्या शरीराच्या भोवती संरक्षण एक कवच आपल्या निर्माण होत असते. म्हणून देवीकडे जे आपण केव्हाही वटी भरतो तेव्हा जो नारळ आहे तर ती शेंडी देवीकडेच असायला पाहिजे. त्या शेंडीतून दे देवीच्या जे म्हणजे सात्विक म्हणजे देवीच्या जे सात्विक लहरी आहेत त्या शेंडीद्वारे त्या होणाऱ्या लहरी ज्या आहेत त्या शेंडीद्वारे आपल्याला मिळत असतात. तर आता वस्त्रातून पृथ्वी तत्वाच्या सहाय्याने सात्विक लहरी आहेत त्या त्या प्रक्षेपित होतात आणि या लहरी नारा नारळाच्या पाण्यामध्ये असलेल्या आणि आपतत्वाच्या सहाय्याने प्रक्षेपित होतात. लहरीमुळे गतिमान होऊन कार्यरत होतात. त्यामुळे पूजा करणाऱ्याच्या देहाभोवती त्या लहरीचे संरक्षक एक कवच निर्माण होत असते आणि त्याचे सहाय्यसुद्धा होते. तसेच साडी आणि खण यामध्ये आलेल्या देवी तत्वाच्या त्या ज्या सात्विक लहरी आहेत त्या लहरीमुळे आपला प्राणदेह आणि प्राणमय कोश जो आहे याची शुद्धी शुद्धी होण्यास आपल्याला मदत होते. आता हाताची वंजळ जी आहे ती ती छातीसमोर येईल अशा पद्धतीने उभं राहायचं आहे आणि उभं राहणारे होणाऱ्या या मुद्रेमुळे शरीरातील जे चंद्रनाडी आहे आपली ती कार्यरत होण्यास सहाय्य होत असते. तसेच मनोमय कोशातील सत्वकणाचे जे प्रमाण आहे ते वाढण्यास सहाय्य झाल्याने मन शांत होऊन जाते. या मुद्रेमुळे पूजक देवतेसमोर जास्तीत जास्त नम्र होतो. देवतेकडून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत त्या हाताच्या बोटातून पूजा करणाऱ्याच्या शरीरात संक्रमित होण्यास खूप सहाय्य झाल्याने शरीरातील अनाहतक जे चक्र आहे ते कार्यरत होऊन पूजा करणाऱ्याच्या देवीप्रती जे भाव आहेत ते जागृत होत असतो. यामुळे त्यांच्या स्थूल आणि सूक्ष्म या देहांची जी शुद्धी आहे ती शुद्धी होण्याससुद्धा सहाय्य होत असते. जेवढा देवीप्रती भाव जास्त तेवढी पूजाविधीतून मिळालेली सात्विकता जास्त टिकत असते. म्हणून जे तांदूळ आहेत तांदूळ हे सर्वसमावेदक असल्याने चैतन्याचे ग्रहण आणि प्रक्षेपण करण्यात अग्रेसर असतात. त्यामुळे तांदळाचा जो समावेश असतो तो वटीत प्राधान्याने केला जात असतो. हे तांदळाचं वटीमधलं महत्त्व आहे. आता विशिष्ट देवीला विशिष्ट रंगाचा खण आणि साडी अर्पण केल्याने काय लाभ होतो? आता या या रंगाची साडी देवीला अर्पण करायलाच पाहिजेत, पण त्याचा फायदा काय आहे, त्याचा लाभ काय आहे? त्या त्या देवीला तिचे जे तत्व जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर आकृष्ट करून घेणाऱ्या रंगाचा जो खण आहे किंवा साडी आहे ती जेव्हा आपण अर्पण करतो ती अर्पण केल्याने त्या त्या देवीचे जे तत्व आहे ते जीवासाठी अल्प कालावधीमध्ये कार्यरत होत असते. आणि जी स पुढील सारणी आहे ती काही देवीची जे नावे आहेत आणि त्या देवीचे जे तत्व आहे ते जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर आकृष्ट करणारे रंग त्या त्या देवीला आणि त्या त्या तत्वाशी संबंधित रंग दिले आहेत. म्हणूनच पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आध्यात्मिक पातळीच्या किंवा भाव असलेल्या साधकाने विशिष्ट उद्देशासाठी देवीला विशिष्ट रंगाचा खण आणि साडी अर्पण करण्याची तेवढीच आवश्यकता नसते, कारण जीवाच्या भावावर किंवा प्रार्थनावर अल्प आर्थिक प्रमाणात देवीच्या तारक किंवा मारक या रूपाने जीवाकरता कार्य करणे अवलंबून असते. आता देवीचे तत्व आणि तत्वाशी संबंधित रंगरंगाचे प्रणाम आणि त्याचे टक्केवारी. आता श्री दुर्गादेवी दुर्गादेवीला आपल्याला वटी भरायची असेल तर लाल रंग, आपण लाल रंगाची साडी अर्पण करावी. आता श्री महालक्ष्मी मातेला आपल्याला वटी भरायची असेल महालक्ष्मीची तर लाल, तांबडा किंवा केसरी रंग, त्याची टक्केवारी साठ टक्क्यापासून अधिक असते आणि दुर्गादेवीला लाल रंग हे केला तर त्याची सत्तर टक्क्यावरून. आता श्री महालक्ष्मीला आपल्याला रंग तांबडा किंवा पिवळा हा जर आपण तांबडा किंवा पिवळ्या रंगाची महालक्ष्मी मातेला या साडी या रंगाची लाल किंवा पिवळ्या रंगाची साडी जर मा साडीनी वटी भरली तर आपल्याला जास्तीत जास्त शाय चाळीस किंवा साठ टक्के तिच्या लहरी आपल्याला लहरी तिच्या शुद्ध लहरी आणि शक्ती आपल्यामध्ये उतरते. आता श्री सरस्वती मातेला पांढरा रंग पा पांढऱ्या रंगाची साडी साडी खणाची खणा नारळाची वटी भरावी. श्री महासरस्वती पांढरा किंवा तांबडा त्याचे लहरी जे आहे ते साठ टक्के चाळीस टक्के आहेत. आता श्री काली काली माताला आपल्याला जर काली माताची वटी भरायची असेल तर जांभळा रंग आपण जांभळ्या रंगाने तिची वटी भरावी. श्री महाकाली जांभळा रंग रंग किंवा तांबडासुद्धा चालतो, पण जास्ती करून जांभळा रंग. आणि जर आपण जांभळा रंग आपल्याकडे नसेल तर आपण तांबडा रंग म्हणजे लाल रंग जर अर्पण न केला, तिला वटी भरली तर ऐंशी टक्क्यापेक्षा आपल्याला जास्ती फळ मिळतं. आता देवीला सहावारी साडीपेक्षा आपण जेव्हा आता देवीची वटी भरतो तर देवीला सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी अर्पण करणे ती खूप अधिक योग्य आहे. आणि बरेच जण म्हणतात ती योग्य आहे की नाही, ती कसं आपण ठरावी. आता देवीला नऊवारी साडी अर्पण करणे ही पूजा करणाऱ्याच्या आवश्यकतेप्रमाणे असते. देवीने नऊ रूपाच्या माध्यमातून कार्य करण्याचे प्रतीक म्हणजे देवीचे प्रतीक आहे. आता देवतेप्रती भाव असलेल्या आणि गुरुकृपा योगाप्रमाणे समष्ट साधना करणाऱ्या पूजकाचे त्याच्या भावनानुसार देवीला कोणत्याही प्रकारची साडी आपण अर्पण केली तरी चालते. पण प्रत्येकाचे भाव वेगवेगळे असतात, कारण त्यांच्या भावामुळे अपेक्षित फळांचा लाभ त्याला होतोच. बघा, प्रत्येकाचे भाव वेगवेगळे असतात. जसे की आपण साधना क करतो, प्रत्येक आता साधना करण्याची जी प्रत्येक गोष्ट असती, जे लोक साधना करतात, जे पुजारी असतात, त्यांची प्रत्येक गोष्ट नियमानुसार होते आणि नियमानुसारच होणे खूप महत्त्वाचे आहे. जो नियम आहे त्याच्यानुसार व्हायला पाहिजे. आता नियम महत्त्वाचे काय आहे ते नियम. आता नियमाचे म्हणजे त्यांनी देवीला जर जो कोणी देवीला सहावारी साडी नेसव म्हणजे वटी भरतो त्यापेक्षा त्या साडीपेक्षा नऊवारी साडी जी आहे ती अर्पण करणे खूप योग्य आहे. नऊवारी साडी जी आहे ते अर्पण करणे हे पूजा करणाऱ्याच्या आवश्यकतेप्रमाणे देवीचे जे नऊ रूप आहे ते नऊ रूपाच्या माध्यमातून कार्य करण्याचे एक प्रतीक आहे. आणि नऊवारी साडीतील नऊ वार म्हणजे स्तर म्हणजे वेगवेगळे नऊ स्तर हे देवीची कार्य करणारी नऊ रूपे दर्शवतात. म्हणून नऊवारी साडी अर्पण करणे म्हणजेच म्हणजेच नऊवारी साडी अर्पण करणे म्हणजे मूळ निर्गुण शक्तीला जिच्या देवी तत्वाची म्हणजे जी देवी आहे ती देवी तत्वाची म्हणजे शक्तीची सर्व रूपे जी आहेत, देवीची नऊ रूपे आहेत, ती सर्व रूपे सामावलेली आहेत. आणि त्या श्री दुर्गा देवीला तिच्या नऊ अंगासह आणि नऊ रूपासह प्रगट होऊन त्या कार्य करण्याचे आव्हान करणे होय. म्हणून देवीला हा नऊ आहे, तर ह्या नऊ हा आकडा श्री दुर्गा देवीला कार्य करणाऱ्या प्रमुख नऊ रूपांचे प्रतिनिधीतील कार्य करत असतो. म्हणून नवरात्रीमधील न देवीची जेव्हा आपण वटी भरतो तेव्हा नवरात्रीमध्ये देवीला नऊवारी साडीच अर्पण करावी. खणा नारळाची आपण अशी एरवी आपण वटी भरतो तेव्हा ती वटी कधी पण सहावारी साडीची भरली तरी चालते, कारण नऊ देवी म्हणजे नऊ रूपे दर्शवतात. आणि जे देवीचे हे नऊ रूप आहे तर हे नऊ रूप आपल्याला वेगवेगळ्या लहरी आपल्याला आपल्या ह्याच्यामध्ये नऊ लहरी सात्विक लहरी आपल्याला शक्ती देण्याचं काम करतात. आणि हे देवीच्या नऊ रूपामाध्यमातून कार्य करण्याचे प्रतीक आहे. आणि नऊवारी साडीतील जे नऊ स म्हणजे नऊवार आहे ते नऊ स्तर आहेत आणि हे नऊ स्तर आहे ते हे देवीचे नऊ रूप आहेत आणि हे नऊ कार्य आपले नऊ रूपे दर्शवितात आहेत. म्हणून नऊवारी साडीच तुम्ही अर्पण करा. आता देवीला अर्पण केलेल्या केल्या जाणाऱ्या ज्या खणा खण आहे, ज्या साड्या आहेत, त्या खणाचा आकार त्रिकोणीच का असतो? आता जेव्हा आपण खणाला खणाची वटी भरतो तेव्हा त्या खणाचा आकार आहे तो ति त्रिकोणी असतो. तो का असतो? त्रिकोणी आकार हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यापैकी ब्रह्माच्या इच्छाशक्तीशी निगडीत आहे. आणि ब्रह्मांडातील इच्छा लहरीचे जे भ्रमणही आहे ते उजवीकडून डावीकडे त्रिकोणी आकारात संक्रमित होत असते. देवीला त्रिकोणी आकारातीलच खण अर्पण करावा हा शुभ मानला जातो, कारण ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांची शक्ती म्हणजेच आपली जी आध्यात्मिक उन्नती आहे ती आपली व्हावी म्हणून प्रार्थना करते. आणि यासाठी अधिशक्ती श्री दुर्गा देवीची इच्छाशक्ती ती प्रबळ करून तिची जी कृपादृष्टी आहे ती आपल्यावर होत असते. म्हणून देवीला जेव्हा खणा नारळाची तुम्हाला वटी भरायची असेल तर तेव्हा कधीही पण खण आहे तो त्याचा तो त्रिकोण आकाराचा करून त्याच्यावर नारळ खो करून ठेवून मग देवीला अर्पण करावा. तेव्हा आपल्यावर श्री दुर्गा देवीची आदिशक्तीची जी आपल्यावर आध्यात्मिक शक्ती आहे तिची जी उन्नती आहे ती आपल्यावर होत असते. म्हणून देवीला तिची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी म्हणून त्रिकोण खण करून खणा नारळाची वटी भरावी. नऊवारी साडी का देवीला अर्पण करावी? तिची नऊ स्तर आणि नऊ रुपये तिच्याकडं तिचे नवरात्रीमध्ये नऊ रूपांना आपण नऊ देवीच्या रूपामध्ये नऊ देवीची वटी भरल्याप्रमाणे सिद्ध होतं. आपल्याला असा कृपा आशीर्वाद मिळतो. तर ही देवीची वटी भरणे तुम्ही अष्टमीला करू शकता, नवमीला करू शकता, सप्तमीला करू शकता. नवरात्रीमध्ये शुक्रवार आला तर त्या वारीसुद्धा करू शकता. नऊ देवीला नऊ कुमारिकासुद्धा तुम्ही देवीच्या नावानं जेवू घालू शकता. तर या तीन दिवसामध्ये देवीची वटी भरणे ही सविस्तर माहिती दिलेली आहे. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय माता दी.